धाराशिव आणि मराठवाड्याचा विशेष दौरा करताय. दौऱ्याचं काय प्रयोजन आहे? तुळजाभवानीचाही आशीर्वाद घेतला, काय साकडं देवीकडे आपण घातलेलं आहे?
आपल्या सगळ्यांचं कष्टकरी नावाच्या जात विहिरीत धर्माच्या राजकारणात न पडणाऱ्या श्रमिक कष्ट ज्याचे घाम गळतंय अशा कष्टकऱ्यांच्या समूहाचं नेतृत्व करण्याची काही जिम्मेदारी महाराष्ट्रातल्या कष्टकऱ्यांनी टाकलेली आहे. डॉक्टर जयश्री पाटील अध्यक्ष आहेत कष्टकरी जनसंघाच्या आणि मी संस्थापक आहे. आणि जातीच्या पलीकडं जाऊन, राजकारणाच्या पलीकडं जाऊन काम केलं पाहिजे या एका शुद्ध हेतूने आम्ही काम करत असतो आणि राजकारणसुद्धा त्याच अनुषंगानं करणाऱ्या व्यक्तींसोबत सामान्यातल्या सामान्य हिंदू राष्ट्र भारत मानणाऱ्या व्यक्तींनी राहावं आणि सर्वंकष पदांवर तशीच व्यक्ती असावीत, ह्यासाठी आम्ही आज नवस केलेला होता की महाराष्ट्रामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे वयोवृद्ध पुढारी शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांचे विचार आणि काँग्रेसी जे विचार आहेत जे अत्यंत घातक आहेत काँग्रेसी विचार, अशा घातक काँग्रेसी विचारांचा समूळ नायनाट व्हावा आणि माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री व्हावेत, त्याचबरोबर महायुतीची सत्ता यावी, हे आम्ही जे आहे नवस केला होता. त्या नवसाची फेड करण्यासाठी, नवस फेडण्यासाठी आई तुळजा भवानी मंदिरामध्ये आज आम्ही पूजा केली, विधिवत पूजा केली आणि त्या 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 पूजेकरिता आज येण्याचं औचित्य होतं. आणि आईकडं ही मागणी केलेली आहे की महाराष्ट्रातला कष्टकरी विद्यमान सरकारकडून सुखमय व्हावा आणि विद्यमान सरकारकडून कष्टकऱ्यांच्या, शेतकऱ्यांच्या, शेतमजुरांच्या जे प्रश्न आहेत ते लवकरात लवकर विद्यमान सरकारकडून निकाली निघावेत अशी पुन्हा एकदा आईकडे साकडं घातलेलं आहे, प्रार्थना केलेली आहे.
तुम्ही ST कर्मचाऱ्यांच्या मागणीसाठी खूप मोठा पूर्वी लढा दिलेला आहे. महाविकास आघाडीचं सरकार असताना प्रामुख्यानं मोठी आंदोलनं झाली. आता तुमच्या विचाराचं सरकार आहे थोडक्यात, तर आता तुम्हाला सरकारकडून काय अपेक्षा आहेत आणि ते प्रश्न मिटलेत का? काय स्टेटस आहे त्या प्रश्नाचा?
त्यालाच लागून विलिनीकरणाचा मुद्दा असेल किंवा सातवा वेतन आयोगाचा मुद्दा असेल, आता आपली भूमिका किंवा सरकारकडे काय अपेक्षा असतील आपल्या?
बघा, प्रत्येक गोष्टीची एक सुरुवात असते आणि तुम्हाला सांगतो, विद्यमान सरकार येण्यामध्ये एसटीतल्या कष्टकऱ्यांची मोठी भूमिका राहिलेली आहे. एसटीतला कष्टकरी हा वैचारिक वाहक आहे. तो गावगाव, पाड्यापर्यंत, तांड्यापर्यंत जाणार आहे. त्यांनी काँग्रेसला विरोधी विचार शेवटच्या माणसापर्यंत पोहोचवला. त्यांनीच आझाद मैदानातून शरद पवार चले जाओ, उद्धव ठाकरे चले जाओ घोषणा दिल्या. त्यानंतर हिंमत दाखवून माननीय उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेबांनी त्यावेळेस जे आहे हिंमत दाखवली आणि एसटीतल्या कष्टकरी पुन्हा एकदा आझाद मैदानात जमला होता पहिल्या मेळाव्याला शिंदे साहेबांच्या म्हणजे पक्षस्थापने याच्यानंतर, म्हणजे शिंदे साहेब सत्तेत आल्याच्या नंतर दसरा मेळावा. आणि त्यानंतर तिसरा जो शक्तिशाली हे झाली, म्हणजे ज्याला आपण म्हणू शकतो की आनंदाची गोष्ट झाली, ती म्हणजे त्याच आझाद मैदानामध्ये ज्या एसटीच्या कष्टकऱ्यांनी चले जाओ म्हणलं होतं उद्धव ठाकरेला, शरद पवारला, तिथेच माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी यांचा शपथविधी सोहळा झाला. हे अत्यंत आनंदाच्या बाबी होत्या. आणि तुम्हाला मला सांगायचं आहे की मागच्या सरकार जे आहे ते म्हणजे मला कोणाला म्हणजे हिनवायचं नाही, परंतु मला कोणाला उपमा द्यायची नाही, परंतु ज्या प्रकारे उद्धवच्या काळात 124 लोक कष्टकरी जे वीरमरण प्राप्त करत होते, परंतु दया येत नव्हती. मी असं म्हणेल की त्यावेळेस मूकबधिरासारखं त्यांचं काम होतं उद्धवचं. तर राजकारणासाठी उद्धवचं कधीसुद्धा म्हणजे जरंग्याच्या बाबतीमध्ये उद्धव कधीसुद्धा मूकबधिरासारखं वागले नाहीत. मला त्यांना टीका करायची नाही आजच्या या पावन नगरीमध्ये, पण एक उदाहरण ढोबळ, मी काय गावगाड्यातला माणूस आहे, त्याच्यामुळे मी ढोबळ भाषेत सांगत आहे. परंतु विद्यमान मुख्यमंत्री देवेंद्रजी यांनी म्हणजे एकनाथरावजी शिंदेसाहेब मुख्यमंत्री असताना काही नोंदी केलेल्या आहेत शेवटच्या बैठकीमध्ये. त्याच्यामध्ये सातव्या वेतन आयोगाच्या बाबतीत, विलिनीकरणाच्या बाबतीमध्ये स्पष्टपणे सर्वसमक्ष सगळ्या बैठकीत सांगितलेलं आहे की त्या बाबतीची नोंद घेण्यात आलेली आहे. त्यानंतर आमच्याच लाडक्या बहिणींचा विषय होता, त्याच्यामुळे बजेट प्रोव्हिजनचा विषय होता, परंतु डंके की चोट पे खात्री आहे, फक्त या दळभद्री जे लोक आज ज्या प्रकारे राजकारण करून पाहत आहेत राष्ट्रीय स्तरावर काँग्रेसचे, त्या लोकांनी जर आडकाठी आणली नाही तर नक्की सातवा वेतन आयोग घेऊ आणि विलिनीकरण घेऊ. सांगायचं तात्पर्य हे आहे की ST bank म्हणजे शरद पवारांकडून निघून आल्याच्या नंतर बोनस दिल्यामुळं सुद्धा लोकांना मिरच्या लागत आहेत. म्हणजे शरद पवारच्या आणि यांच्या बँकांना कधीच 50,000 रुपये बोनस दिला नाही, ते एवढा मोठा बोनस दिला. आम्ही म्हणलं की इन्कम टॅक्स का भरू, इन्कम टॅक्सला भरण्यापेक्षा कष्टकऱ्यांना आम्ही बोनस देऊ. आणि त्याच प्रकारे हे जे काँग्रेसी आहेत, आज मला त्यांना दोन गोष्टी निक्षून सांगायच्या आहेत की मी महात्मा गांधी कधीच म्हणत नसतो, बॅरिस्टर गांधी म्हणत असतो. आणि नेहरू गांधी यांनी जे नुकसान या देशाचं केलं ते कुणी करू शकणार नाही आणि भविष्यातही 100 वर्ष करू शकणार नाही, एवढं नुकसान केलेलं आहे. त्यामागचे दोन कारणं मला तुम्हाला सांगायचे आहेत आवर्जून, की ज्या प्रकारे आज बोललं चाललंय की संविधान बदल होईल, तर मला सांगायचं आहे की काँग्रेसनी 77 वेळेस संविधानामध्ये संशोधन केलं, बदल केलेला आहे आणि भारतीय जनता पक्षाने 22 वेळेस म्हणजे संविधान संशोधन केलेलं आहे. म्हणजे संविधान बदललेलं नाही, त्याच संविधानामध्ये तरतूद आहे. जसं की EWSचं आरक्षण गरिबी रेषाखालच्या लोकांना. आणि त्याचबरोबर मला पुढं जाऊन सांगायचं आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या राजीनाम्यालाही काँग्रेस जिम्मेदार होती, अपमानालाही काँग्रेस जिम्मेदार होती. एवढंच नाही तर ह्या नेहरू आणि गांधींनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या राजीनाम्याच्या बाबतीत ज्यावेळेस विचारण्यात आलं त्यावेळेस लेखी स्वरूपामध्ये हा नेहरू असं म्हणाला होता की बाबासाहेब आंबेडकरांनी राजीनामा दिला तर मंत्रिमंडळ कमजोर होणार नाही. म्हणजे हे काँग्रेसी जे आहेत यांचे हे गलिच्छ राजकारण आहे. आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर जर कोणी गदा आणली असेल तर ती अभिव्यक्ती स्वातंत्र्यावरली गदा जी आहे 19 अ आणून नेहरूच्याच कालखंडामध्ये आणलेली होती. त्यामुळं गांधी नेहरूचं जे काँग्रेसी राजकारण आहे, गलिच्छ राजकारण आहे आणि त्यांची जी पिल्लावळ आहेत जी जरंगेसारखी, ती पिल्लावळं सुद्धा आज सुद्धा पावित्र्य राखत नाहीत. त्याचं कारण सांगतो, आज आईच्या दरबाराच्या द्वारावर गलिच्छ शिवीगाळ केली गेली, ही अत्यंत मला असं वाटतंय की माझ्यासारख्या भाविकाला, कष्टकऱ्यांसारख्या भाविकाला जे दुखावणारी आहे आणि अशा प्रकारची अर्वाच्य शिवीगाळ करून आईच्या मंदिराचं पावित्र्य घालवणं मला असं वाटतंय की हे खूप खूप अपमानकारकच नाही तर हे आईच्या आशीर्वादाच्या विरुद्ध जाऊन वर्तन आहे असं माझं मत आहे.
तुम्ही आता राष्ट्रीय स्तरावरला मुद्दा काढला, त्यालाच एक अनुसरून प्रश्न आहे. काल अमित शहा यांनी बोलताना संसदेत असं भाषणात उल्लेख केलेला आहे की ज्या पद्धतीनं आंबेडकर आंबेडकर बोललं जातं तेवढं जर नाव देवाचं घेतलं असतं तर स्वर्गात जागा मिळाली असती. त्यावरून गृहमंत्र्यावर टीका होती. या वक्तव्याचं आपण समर्थन करताय का?
हे पहा, काँग्रेसची डिवाइड अँड रूल पॉलिसी आहे, हलकट पॉलिसी आहे काँग्रेसांची. हे एखाद्या वाक्याची तोडमोड करून सांगण्यासाठी माहीर आहेत. हे नीच पातळी कुठपर्यंत गाठतील याची काही अमर्याद आहे. तुम्हाला सांगतो, बॅरिस्टर गांधींनी पहिल्यांदा हत्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची वैचारिक केली होती, याचं उत्तर आहे का त्यांच्याकडं? आणि अमित शहाजींनी जे आहे उदाहरण देण्याचा प्रयत्न केला की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा राजीनामा काय होता, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रती नेहरू घराणं कसं वागत होतं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतीच नाही तर संविधानाच्या प्रती नेहरू घराणं कसं वर्तन करत होतं हे दाखवण्याचा प्रयत्न आहे. त्याच्यातले काही वाक्य तोडून हे नीच पातळीला पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहेत या देशाच्या राजकारणाला काँग्रेसी. आणि म्हणून ह्यांचा जेवढा धिक्कार करावा तेवढा कमी आहे. मला काँग्रेसना हे सांगायचं आहे, खरगेला हे सांगायचं आहे, खरगे आणि हे 54 वर्षाच्या राहुल गांधी की 52 वर्षाच्या अर्ध म्हाताऱ्या, तुला सांगायचं आहे, तू नाहकपणे जाती जातीत तेढ लावण्याचा प्रयत्न करू नको. शेड्यूल कास्टला, आंबेडकरी विचाराच्या, संविधानवादी विचाराच्या लोकांना नाहकपणे काहीतरी भाषेची तोडमोड करून कुठेतरी वनवा लागावा, माणसांच्या मनामध्ये गोष्टी फाटाव्यात. खरगे एक लक्षात ठेव, येणारे विद्यमान मुख्य न्यायमूर्ती शेड्यूल कास्ट समाजाचे असणार आहेत. हे संविधानाचा विजय आहे. खरगे तुला मी सांगतो की भारताच्या सर्वोच्च न्यायालयामध्ये किती न्यायमूर्ती आजच्या तारखेला तपासून बघ, शेड्यूल कास्टचे, ओबीसीचे, महिला, हे काँग्रेसने कधी केलं का? उलट काँग्रेसनी, खरगे इतिहास तपासून बघ, संविधानामध्ये मी पहिला माणूस होतो सांगणारा की संविधानाच्या पानावर रामराज्य रेखाटलेलं आहे. हे मी सांगितलेलं आहे, मी ओपन केलं होतं. आणि आज अमित शहाजींनी सुद्धा त्या गोष्टीचा दुजोरा दिला, त्या गोष्टीवर चर्चा केलेली आहे. मग बुद्धाचे विचार संविधानामध्ये आहेत, मग महावीर भगवान महावीरांचे विचार संविधानामध्ये आहेत, प्रभू श्री रामचंद्राचं म्हणजे रामराज्य रेखाटलेलं आहे. त्याच्यामुळं मला असं म्हणायचं आहे की ही जी पातळी आहे, वैचारिक पातळी, ही काँग्रेस यांची ही कायमची भूमिका राहिलेली आहे. आणि म्हणून तशाच प्रकारे तुम्हाला सांगतो, मला असं म्हणायचं आहे की ह्या राजकारणाचा म्हणजे अति इतका म्हणजे उच्छेद झाला आहे काँग्रेस यांच्या की आपण जर बघाल तर काही पोलीस अधिकारी, अशोक घोरबा, काय त्याचं नाव, घोरबांड, घोरबांड नावाचा एक अधिकारी आहे. तो अधिकारी काही राजकीय जुन्या म्हणजे शरद पवारच्या राजकारणातल्या लोकांच्या, मी म्हणत नाही मराठा समाजाचा म्हणून, परंतु पोलीस अधिकाऱ्यांनी एक सीमा राखली पाहिजे. आणि कोणत्या राज्याचं, कोणत्या पक्षाचं सरकार आहे याच्यापेक्षा पोलीस अधिकाऱ्यांनी मर्यादेत काम केलं पाहिजे.
आणि अशाच प्रकारचा राजकारणी लोकांचा हितचिंतक बनून राहणारा हा घोरबांड, याच्यावर 302चा गुन्हा दाखल व्हायला पाहिजे. कारण तुम्हाला सांगतो, हे सुद्धा काँग्रेसी राजकारणाचा भाग आहे. आणि तुम्हाला सांगतो, हा जो सूर्यवंशी नावाचा युवक, जो लॉ विधी अभ्यासाचा युवक होता, त्या प्रकरणामध्ये त्या अधिकाऱ्यावर 302 आतापर्यंत कुणी मागणी केलेली नाही. मी मेडिकल रिपोर्ट्स पाहिल्याच्या नंतर मी माननीय राज्य सरकारला विनंती करेल आणि वेळ पडली तर आम्ही ह्या प्रकरणाला कोर्टापर्यंत नेऊ. कारण सूर्यवंशी नावाच्या युवकाचा मृत्यू मृत्यू नसून तो खून आहे. कारण मी स्वतः ते रिपोर्ट्स पाहिलेत, मेडिकल रिपोर्ट पाहिलेला आहे मी. आणि एका वडेरा समाजातून येणाऱ्या युवकाचा अशा प्रकारे निर्घृण हत्या करणं हे काँग्रेसी राजकारणाचा आणि उद्धवचा जो खासदार आहे तिथला, काय नाव त्या खासदाराचं, जाधव, बंडू जाधव, या बंडू जाधव आणि ते जर असतील तर दोघांवर सुद्धा 302चा गुन्हा दाखल झाला पाहिजे, अशी सुद्धा मी या माध्यमातून मागणी करतो. हे काँग्रेसी राजकारणाचाच भाग आहे.
आपण परभणीच्या घटनेचा उल्लेख करता, तशीच घटना बीडच्या केज तालुक्यात मस्साजोग इथं झाली. त्याही घटनेवरून मोठं राजकारण सध्या पाहायला मिळतं विधानभवनात. त्याच्यात धनंजय मुंडे यांचे हस्तक त्यांच्यावरती आरोप केले जातात. कसं पाहता या घटनेकडे? आपण त्या घटनेची माहिती घेतली किंवा आपली मागणी काय असणार एकंदरीत या घटनेत?
बघा, मी हिंसेचं कोणत्याच समर्थन करत नाही आणि मी त्याच्याही पुढे जाऊन सांगतो, जे पोलीस अधिकारी आहेत त्यांनी पोलीस अधिकाऱ्यांसारखंच काम केलं पाहिजे. मग ते पोलीस अधिकारी बौद्ध समाजातले असो, ते पोलीस अधिकारी ते घोरबांड मराठा समाजाचा असेल किंवा वंजारी समाजाचा असेल, समाज वर्दी घातल्याच्या नंतर समाज नाही आहे. वर्दी घातल्याच्या नंतर आरोपीला पकडणे, आरोपीला शिक्षा होणे हीच हीच भूमिका असली पाहिजे. त्याच्यामुळं त्याही घटनेच्या बाबतीमध्ये मी म्हणजे हत्या किंवा हल्ल्याचं समर्थन करत नाही. त्याच्यावर योग्य ते सरकार तपास यंत्रणा रिपोर्ट सादरच करतील, परंतु ते मेडिकल रिपोर्ट्स पाहिलेले नाहीत. हा मेडिकल रिपोर्ट पाहिला आहे. अशोक घोरबांड कोणत्या समाजाचा आहे, मराठा आहे का, याच्याशी मला देणं घेणं नाही, परंतु अशोक घोरबांड याच्यावर 302चा गुन्हा दाखल झाला पाहिजे, अशी माझी स्पष्ट मागणी आहे.
आता सरकारकडून एक शेवटचा प्रश्न आहे की सरकारकडून तुमची नेमकी काय मागणी असणार आहे प्रामुख्यानं ST कर्मचाऱ्यांच्या संदर्भात?
बघा, एसटीतला कष्टकरी आहे ना तो संघटित आहे. एसटीतला कष्टकरी आहे ना, मागण्या सरकारकडे म्हणजे अत्यंत त्यांच्या कर्तृत्वावर, एसटीतल्या कष्टकऱ्यांच्या कर्तृत्वावर मागण्या ठेवील आणि सातवा वेतन आयोग एसटीतला कष्टकरी प्रामुख्यानं लवकरात लवकर पदरात पाडून घेईल. आमचं सरकार आहे, कष्टकऱ्यांचं सरकार आहे. पक्षांचं सरकार सरकार असतंय, पक्षांचं सरकार नसतंय. आमच्या एसटीतल्या कष्टकऱ्यांनी जीवाचं रान केलेलं आहे, आमचं सरकार आहे आणि आमच्या सरकारकडून ही माफक अपेक्षा आहे आमची.
की सरकार आम्हाला सातवा वेतन आयोग लवकरात लवकर देईल. त्याचबरोबर शिस्त आवेदन पद्धत जी आहे ती सुद्धा लवकरात लवकर आम्ही घालवण्याचा प्रयत्न करू.
काही अल्टिमेटम देणार का सरकारला तुम्ही की ह्या तारखेपर्यंत?
अरे, सरकारच आपलं अल्टिमेटम कशाला पाहिजे? करून घेतो ना. आता काय आंदोलन करायचंच का? आता करून घेऊ.
तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. सदावर्ते साहेब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. वंदे मातरम, वंदे मातरम. एसटी कष्टकरी जनसंघाचा, एसटी कष्टकरी जनसंघाचा. जय श्रीराम, जय श्रीराम.
विचार.
छगन भुजबळांना मंत्री
अमित शहांनी आज राज्यसभेत भाषण करताना आंबेडकराचं नाव प्रश्न झाला का?
झालं, साहेब, शेवटचा प्रश्न आहे.
ठीक आहे, मी उशीर
ओबीसी नेते छगन भुजबळ आहेत, त्यांना मंत्रिपद न दिल्यामुळं ते नाराज आहेत. मोठी भूमिका जी आहे ते छगन भुजबळ घेण्याच्या तयारीत आहेत. कसं पाहता भुजबळांच्या भूमिकेकडे? ओबीसी नेते आहेत.
भुजबळ साहेब मोठे नेते आहेत, अभ्यासक आहेत, संविधान अभ्यासक आहेत, म्हणजे फुले शाहू आंबेडकर चरित्राचे अभ्यासक आहेत. तुम्हाला सांगतो, आजच माझं आणि भुजबळ साहेबांचं सकाळी बोलणं झालं ह्याच पावन नगरीमधून आणि सगळ्याच गोष्टी बोलायच्या नसतात, परंतु भुजबळ साहेब हे अत्यंत म्हणजे काय म्हणतो, त्यांच्या प्रामाणिकतेचं दुसरं नाव भुजबळ साहेब आहेत. त्याच्यामुळं भुजबळ साहेबांच्या सोबत ओबीसी समाज आहेच हे आणि संविधानवादी समाज आहेच आणि राजकारणामध्ये उलतपालत होत असते, परंतु भुजबळ साहेब जे भूमिका घेतील ते विचार करूनच घेतील.
बोट आडवेल.
भुजबळ साहेब म्हणजे या मला म्हणायचं नाही त्या जरंगेला दिवाणी मोटरसारखं नाही हे काम त्यांचं.
आता शेवटचा प्रश्न असा आहे की तुम्ही सांगता, सातत्याने सांगता की सरकार आपले, सरकार आपले, तुम्ही या सरकारमध्ये सहभागी का होत नाही?
तुम्ही किती वेळेस शेवटचा म्हणतो आणि विचार सर, माझं जे तुम्हाला सांगतो की आपले कामगार विश्वामध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसोबत दत्तोपंजी ठेंगडी होते. त्यानंतर ते राष्ट्रीय स्वयंसेवक संघात आले. आधी ते बाबासाहेब आंबेडकरांसोबत होते. तर ठेंगडी साहेबांचं एक हे आहे, म्हणणं आहे की सातत्यानं कष्टकऱ्यांसाठी काम करणाऱ्यांनी सरकार जरी आपले असले तरी आवाज उचलण्यासाठी स्वतंत्रता ठेवली पाहिजे. त्याच्यासाठी मला राजकीय फार हवस नाही. आणि आमदारला काय, आमदाराची किती मर्यादा राहते हो मला सांगा बरं. या जिल्ह्यातले आमदार मला सांगा, चंद्रपूरमधले लोक ओळखतात का? पण गुणरत्न हा, संविधान के बात बोलता है. और हम कौन से खानदान से आते हैं तुम्हें तो पता है.
Thank you sir, thank you sir.